ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अकलूज एस टी डेपोच्या ताब्यात नवीन दहा लालपरी दाखल, हिवरकर पाटील यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्याकडे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून केलेल्या विशेष पाठपुराव्याला यश येऊन अकलूज बस डेपोसाठी दहा एस टी बसची मागणी मान्य करत तात्काळ अकलूज डेपोकडे वर्ग करण्यात आल्या. त्या बसचं पूजन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ओबीसी राजकुमार हिवरकर पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, त्याचबरोबर ज्यांच्या जीवावर एस टी महामंडळाच्या अकलूज बस डेपोची धुरा आहे असे सर्व कर्मचारी वृंद यावेळी हजर होते. अकलूज बस डेपोसाठी नवीन वीस बस गाड्या मिळाव्या यासाठी पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी निवेदन मंत्री महोदयांना देण्यात आलं होतं. कारण अकलूज बस डेपोच्या जुन्या झालेल्या जवळपास चाळीस बसेस आहेत. पूर्वी त्या शंभरवर होत्या. बसची संख्या कमी झाल्याने विद्यार्थ्यांना खेड्यागावावरून येण्यास अडचण निर्माण झालेली होती. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांची पर्यटन दर्शनवारी योजना महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी अखंड चालू राहण्यासाठी बस उपलब्ध असणे गरजेचे होते. त्याचबरोबर शिक्षणासाठी बारामती येथे जाणाऱ्या येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचबरोबर महिला हॉस्पिटलच्या निमित्ताने जाणाऱ्या महिलांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे तालुक्यातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एस टी बस लालपरी ही रक्तवाहिनीच्या स्वरूपात काम करणारी यंत्रणा आहे. त्याचबरोबर माळशिरस तालुक्याच्या जवळ पंढरपूर तीर्थक्षेत्र, अक्कलकोट, गोंदावले, शिर्डी, शिखर शिंगणापूर, शनी शिंगणापूर, नाशिक, त्र्यंबकेश्वर आदी धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी नागरिकांना उपलब्ध नसल्याने यापूर्वी जाणे शक्य होत नव्हते. सदर निवेदनाचा विचार सकारात्मक आणि तात्काळ करून मा ना भरत शेठ गोगावले, मंत्री रोजगार हमी पणन यांच्या माध्यमातून राज्याचे परिवहन मंत्री माना प्रजापती सरनाईक साहेब यांनी तात्काळ दहा बस पाठवून अकलूज बस डेपोच्या ताब्यात दहा नवीन एस टी बस दाखल करून दिल्याबद्दल शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ओबीसी राजकुमार हिवरकर पाटील यांनी महायुती सरकारचे, विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले यांचे आभार मानले. उर्वरित दहा बस द्याव्या याबाबतची विनंती मंत्री महोदयांकडे पुन्हा करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, अकलूज बस डेपोचे कर्मचारी वृंद हजर होते. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.